महायुती सरकारने वकिलांच्या हिताचा निर्णय घेतला असून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नवीन वकिलांना विद्यावेतन देण्याचा महायुती सरकारकडे प्रस्ताव ठेवला आहे. ही देशातली पहिली ॲडव्होकेट अकॅडमी असून यासाठी दहा कोटींचा निधी मिळणार आहे. वकिली क्षेत्रात येणाऱ्या नवीन वकिलांसाठी देशातील पहिल्या ॲडव्होकेट अकॅडमी आणि रिसर्च सेंटर महाराष्ट्रात सुरू करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतलाय. त्याचं भूमिपूजन नुकतंच तळोजा येथे देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडलं. या अकादमीचं महत्त्व लक्षात घेऊन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दहा कोटी रुपयांचा निधी देणार असल्याचे जाहीर केले. शासन आणि समाजाला ही अकादमी उपयुक्त ठरणार आहे. तसेच यामुळे न्यायदानाच्या क्षेत्रात उत्तम काम होईल. त्यामुळेच येथे शिकणाऱ्या वकिलांना विद्यावेतन देण्याचंही फडणवीस यांनी स्पष्ट केलं. चांगले कायदे बनवण्यासाठी या अकादमीची निश्चितच मदत होईल. त्यासाठी महायुती सरकारनं हा निर्णय घेतलाय.
गल्ली ते दिल्लीतील राजकीय घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजकीय कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा.